सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये देशभक्तीच्या रंगामध्ये रंगलेला नृत्य महोत्सव. डॉन बॉस्को शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी देशप्रेम व्यक्त केलं, ते म्हणजे नृत्याच्या माध्यमातून. डॉन बॉस्को शाळेच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित आंतरशालेय नृत्य स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीची भावना आपल्या नृत्यातून व्यक्त केली आहे. शहरातील विविध शाळांनी यामध्ये सहभाग घेतला. देशभक्तीपर गीतांवर सजलेली रंगीत पोशाख, तालावर झुलणारी पावलं आणि वातावरणात घुमणारे देशप्रेमाचे सूर हे सगळं काही प्रेक्षकांच्या मनात उत्साह निर्माण करणारं ठरलं. कार्यक्रमाचं उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक फादर रिक्सन आणि प्रमुख पाहुणे माजी स्वातंत्र्य सैनिक BD Palshikar यांच्या हस्ते पार पडलं. परीक्षक म्हणून सोहा कुलकर्णी आणि श्रीकांत वाखारकर यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक केलं.
Morning, this is Teacher Lakshmi Upadhyay. For the first time, our school, Don Bosco School, Nasik, is organizing an inter-school patriotic dance competition to imbibe the value of patriotism among the students. For this inter-school dance competition, we have invited schools from our surroundings so that they learn the value of patriotism, cooperation, and their responsibility as a citizen towards India, their nation. Thank you.
स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक होरायझन अकॅडमीला मिळालं, तर द्वितीय पारितोषिक सेंट विन्सेंट पलोती आणि तृतीय पारितोषिक नवरचना इंग्लिश मीडियम स्कूलनं पटकावलंय. विजेत्यांना रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलाय. सर्व सहभागी शाळांना प्रमाणपत्र देण्यात आलं.
सुप्रभात. मी माधुरी ढोली, डॉन बॉस्को शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात मराठी शिक्षिका या पदावर कार्यरत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज आमच्या शाळेमध्ये आंतरशालेय नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेमध्ये विविध शाळांनी सहभाग नोंदवून आपल्या कलागुणांना व देशप्रेमाला वाव दिला. हे नृत्य बघून प्रेक्षकांची पारणे फेडली. असे उपक्रम नेहमीच डॉन बॉस्को शाळा व कनिष्ठ महाविद्यालय राबवत असते. धन्यवाद.
तर या स्पर्धांचं उत्कृष्ट असं नियोजन केलं असून डान्स कॉम्पिटिशन अतिशय उत्साहात पार पडली आहे. तर सर्वांनीच खूप सारा आनंद लुटला असं मत मोनाली अहिरे यांनी व्यक्त केलं आहे.
Hello, myself Monali Aire. I'm from Navrachana English Medium School. Today, here we enjoyed the inter-school dance competition in Don Bosco School. Very well management and very nicely everything is arranged. Everything was good. We enjoyed a lot. Thank you so much.
देशभक्तीच्या गीतांवर नृत्य करताना विद्यार्थ्यांनी फक्त कला सादर केली नाही, तर आपल्या मनातील देशप्रेमाचं प्रत्यक्ष दर्शन घडवलं. तर नाशिकमध्ये झालेला हा उपक्रम देशप्रेम आणि एकतेचा संदेश देणारा ठरलाय. संजय परमार, nashik news, Nashik.